बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
आटपाडीकरांना एक आव्हान आहे माझं की हे आटपाडी नगरपंचायतचं जे रोपटं आहे हे माननीय अध्यक्ष तानाजीराव पाटलांचे विकासाचे हात याला लागले पाहिजेत. त्याच्यासोबत आपले जे आमदार आहेत स्वर्गीय अनिल भाऊ बाबर आणि त्यांचा मुलगा आपले माननीय सुहास भाऊ बाबर यांचे दूरदृष्टी आणि आधुनिक विचारांचं खत त्याच्यात पडलं पाहिजे. त्याच्यासोबतच स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी जे आणलेलं टेंभू योजनेचं जे पाणी आहे ते पाणी त्यांना भरभरून त्या झाडाला मिळालं पाहिजे. ह्याच्यासोबत आमची जी जबाबदारी जी अध्यक्षांनी आम्हाला तरुण शिलेदारांना दिलेली आहे, ज्याच्यामध्ये मी असेल, आमचे पृथ्वीराज मालक असतील, आमचे सभापती संतोष पुजार असतील, अभिजित देशमुख असतील, मान्य दत्तात्रय पाटील पंच असतील, मनोज कारभारी असतील, असे असंख्य जे आहेत हे आम्ही तरुण म्हणून त्याची जबाबदारी घेऊ की ते रोपटं वाढवायचं आणि आलेल्या रोपट्याची फळं आणि सावली ही सर्व समाजाला सर्व धर्माला समान मिळावं त्यासाठी आम्ही प्रयत्न करत राहू. आणि यासाठी आम्ही काय करणार आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे आणि संभाजी महाराजांचे लढवय्या विचार घेऊन कैलास बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानिक विचारांचे पाईक बनून महात्मा फुले आणि ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या संघर्षाचा वारसा घेऊन श्री APJ Abdul Kalam यांची राष्ट्रीयता डोक्यात ठेवून आणि महाराणी अहिल्यादेवी होळकर यांची शासक वृत्ती सोबत ठेवून त्या इलेक्शनमध्ये उतरणार आहे. लोकांना माझं एवढंच म्हणणं आहे की हा लोकशाहीचा उत्सव म्हणून साजरा करा, विकासासाठी मत द्या.
अनेक जण पक्षामधून इच्छुक आहेत, एबी फॉर्म मिळणार का?
एबी फॉर्म मला मिळो किंवा न मिळो, मी पहिल्यापासून माझा हेच विचार आहे की हे गाव नसून हे कुटुंब आहे. आमच्या कुटुंबाचे जे प्रतिनिधी आहेत ते अध्यक्ष तानाजीराव पाटील आहे. सगळ्यात शेवटी मी एवढंच म्हणेल की एबी फॉर्म भरणारे इच्छुक 10 कार्यकर्ते आहेत, त्याच्यात मी पण एक इच्छुक आहे. मी असो किंवा इतर कोणी असो, आणि आमचे प्रभाग 1 पासून प्रभाग 17 नंबरचे कार्यकर्ते त्यांना सगळ्यांना एकमताने निवडून द्या. विकासाची गती कुठं थांबणार नाही याची खात्री मी देतो.
जर तुम्ही निवडून आला तर लोकांसाठी वेळ किती द्याल?
हे बघा, मी स्वतः प्रोफेशनल डॉक्टर आहे. आता माझं सर शिक्षण म्हणाल तर मी MBBS, MS, DNB करून माझे आणखी 4 डिग्री झालेत. आता सध्याच्या घडीला मी आटपाडी तालुक्यामध्ये ऑपरेशन करतो. माझे हॉस्पिटलचे ऑपरेशन सोडून मी आपल्या आटपाडी गावातले आणखी 5 हॉस्पिटल ऑपरेशन करतो. याच्याशिवाय आपले जे आहेत देवघाट, तासगाव तालुका, विटा, मायणी, वडूज, म्हसवड, पंढरपूर, मंगळवेढा, जत, कवठे महांकाळ हे आटपाडी सोडून मी 8 तालुक्यांमध्ये जीवनाशक्य सर्व्हिस पुरवायला रोज जातोय. तर ज्या वेळेला म्हणजे हे आपलं निवडून मला लोकांनी दिलं तर मी तालुका माझी मायभूमी प्रथम, त्यामुळे मी आटपाडीच्या बाहेरच्या सर्जरी मी थांबवेल.
ज्या माझ्या काही गोष्टी असतील ते माझं हॉस्पिटल रन करायला ऑलरेडी आम्ही 10 हॉस्पिटल, 10 डॉक्टरांची टीम बघून ठेवलेली आहे, ज्याच्यात डेडिकेटेड माझं हॉस्पिटलचं काम ऑलमोस्ट कम्प्लिशन फेजमध्ये आलेलं आहे, ज्याच्यामध्ये व्यवस्थित डिपार्टमेंट वाईज लोकांची ऑलरेडी भरती केलेली आहे की गायनेकवाल्यांचं सेपरेट असेल, सर्जरीवाल्यांचं सेपरेट असेल, मेडिसिनवाल्यांचं सेपरेट असेल. आणि हे जे हॉस्पिटल असेल हे मी असं सांगतो की आपल्या जिल्ह्यातलं पहिलं हॉस्पिटल असेल, जे पहिलं कॅशलेस हॉस्पिटल असेल, 17 योजनांसहित आणि सगळ्या गव्हर्नमेंट योजनेसहित. म्हणजे राजकारण हा विषय जर बाजूला ठेवला तर तो हॉस्पिटल हा कायम सगळ्या पक्षांसाठी, सगळ्या घटकांसाठी, सगळ्या जाती धर्मांसाठी कायम खुलं राहील. आणि त्यासाठी फक्त तिथं फक्त मी आवश्यक सर्जरीसाठी असेल, इतर वेळ नागरिकांचं जी अडचण आहे त्याच्यासाठी मी पूर्ण वेळ नगरपंचायतीत असेल. जर इमर्जन्सी एखादी आली तरच ते फक्त आटपाडीमध्ये, ते पण तिथंच, आटपाडीच्या बाहेर मी जाणार नाही.
जर तुम्ही निवडून आला तर तुम्ही जे अध्यक्ष जे सांगतात त्या पद्धतीने काम कराल की तुम्ही तुमच्या मनानं काम कराल?
नाही, हे आता मी तुम्हाला ते सांगितलं, ह्या 8 सूत्रीच्या मार्गाने आपण दर महिन्याला जी सभा होते, इतर काळामध्ये आधी नुसतं पेपरवर झाले असतील, ह्या सभा आपण सगळ्या नागरिकांसमोर घेणार, त्याच्यात विचार मांडणार आणि अध्यक्षांचे विचार हे फक्त गाव आणि कुटुंब हे विकसित करण्यासाठी आहे. जर गाव विकसित करण्याच्या विरोधात कुठला विचार असेल तर नक्कीच मी पण त्याला तयार नाही होणार. पण गावच्या विकासासाठी मला वाटत नाही माझ्या आधी अध्यक्ष तिथं पुढे उभारतील आणि सांगतील की हे केलं पाहिजे.